बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथे काॅग्रेस आघाडीच्या उमेदवारांनी घेतली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत प्रचारात आघाडी. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. जिल्हा परिषदेसाठी सौ सुजाता माळी व पंचायत समितीसाठी बसवराज घेच्ची यांनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. सौ सुजाता माळी हे काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. बिळूर श्री गुरुबसव विद्यामंदिरचे मुख्याध्यापक म्हणून अतिशय उत्तमरित्या काम पाहत आहेत. अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनींना घडवून इंजिनियर व डॉक्टर त्यांनी केलेले आहे. त्यांनी घडवलेले माजी विद्यार्थी प्रेमापोटी सौ सुजाता माळी यांच्यासाठी प्रचारात उतरलेले आहेत. त्यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेस कार्यकर्ते आता रिचार्ज झालेले आहेत. मतदारांचा घरोघरी जाऊन प्रत्येक गावात जाऊन प्रचार फेरी पूर्ण करून त्यांनी प्रचारात सध्या आघाडी घेतलेली आहे. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या खेळीमुळे काँग्रेस सध्या फ्रंट फुटवर खेळत आहे. बिळूर, उमराणी, सिंदूर, गुगवाड, बसरगी, वजवाड, एकुंडी या गावात काँग्रेस प्रचारात आघाडीवर असताना दिसत आहे. यावेळी जिल्हा परिषद उमेदवार सौ सुजाता माळी यांचा विजय निश्चित असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. त्या त्यामुळे सांगली जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेस व आघाडी पक्षाची सत्ता स्थापन झाल्यास अध्यक्षपद महिलांसाठी आरक्षित असल्याने बिळूरला अध्यक्षपदाची मोठी संधी मिळू शकते असे त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी सांगताना दिसत आहेत. सौ सुजाता माळी जिल्हा परिषदसाठी, बिळूर पंचायत समितीसाठी बसवराज घेज्जी व उमराणी पंचायत समितीसाठी सौ कट्टीमणी यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतलेली आहे. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करू व बिळूरचा या ठिकाणी कायापालट करून हे रोल मॉडेल मॉडेल जिल्ह्यामध्ये करू अशी ग्वाही यावेळी सर्वच उमेदवारांनी मतदारांना दिलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.